नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह, वेगाचा शेवट असा नंदी म्हणजे हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा उद्या तांबवेच्या मैदानात 100% येणार आहे. त्यामुळे सर्वांना प्रश्न पडला असेल की हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हा मी खात्रीशीर आणि 100% सांगणार आहे. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. उद्या वार गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी श्री तामजाई देवी व महादेव देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे तांबवे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे मित्रांनो हा मैदान होणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांकाला 1,01,000, द्वितीय क्रमांकाला 77,777, तृतीय क्रमांकाला 55,555 असे मित्रांनो टोटल 7 बक्षिसं आहेत. चला आता मित्रांनो महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. तर मित्रांनो, हिंद केसरी बकासूरचा पैरा आहे सातारा एक्सप्रेस बलमासोबत. तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा बऱ्याच गॅपनंतर उद्याच्या तांबवे मैदानात येणार आहे. तब्बल 10 दिवसाची गॅप असणार आहे या बलमाला. तर मित्रांनो, या बऱ्याच गॅपनंतर आपला बलमा हिंद केसरी सर्जासोबत उद्या तांबवे मैदानात 100% पलताना दिसणार आहे. त्यामुळे या जोडीला नक्कीच स्पीड लागणार आहे, नक्कीच गॅस लागणार आहे. हे आपल्याला उद्याच्या तांबवे मैदानात नक्कीच दिसणार आहे. बघूया उद्या बलमा आणि सर्जा ही जोडी कशी पलते. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.